Maratha योद्धा मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सिरसम बुद्रुक येथील प्रभाकर भिसडे यांचे सोमवारपासून आमरण उपोषण सुरू. सिरसम बुद्रुक येथे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीकरिता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आजपासून सिरसम बुद्रुक येथील प्रभाकर जिजीबा भिसडे हे हनुमान मंदिर सिरसम बुद्रुक येथे आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणात सहभागी मराठा बांधव मराठा समाजाच्या आरक्षणासाठी श्री मनोज जरांगे पाटील यांचे चालू असलेल्या उपोषणास पाठिंबा म्हणून हिंगोली येथे आमरण उपोषण करत असल्याबाबत महाराष्ट्रातील गरजवंत मराठा समाजाच्या गोरगरीब मुलामुलींच्या भवितव्यासाठी मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समाजाकरिता सर्वस्व अर्पण करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धगधगत्या क्रांतीची मशाल पेटविली आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण मराठा समाज एकत्र करून समाजासाठी आरक्षणासारख्या अतिगंभीर मुद्द्यावर येऊन बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही हिंगोलीकर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून हनुमान मंदिर सिरसम बुद्रुक तालुका जिल्हा हिंगोली येथे बेमुदत आमरण उपोषणास सायंकाळी ठीक पाच वाजल्यापासून बसत असून साखळी उपोषण करणार आहोत. तर शासनास या गंभीर मुद्द्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्यावे. लोकशाहीच्या मार्गाने करण्यात येणाऱ्या आमरण उपोषणकर्ते मर मना मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व हिंगोलीतील आमरण उपोषणकर्त्यांच्या जीवित्वाची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी हिंगोली प्रतिनिधी बालाजी सरकटे.